चला तर आज आपण क्रिस्पी साबुदाणा वडे बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम मस्त सॉफ्ट आणि एकदम मस्त टम्म फुगलेले आहेत. त्याच्यासाठी घेतलेला आहे मी साबुदाणा, जिरे आणि हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे आणि शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे भाजून आणि उकडलेले बटाटे. ह्याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर टाकूया आणि चवीनुसार मीठ आणि याला चांगलं बारीक एकजीव मऊसूद असं मळून घेऊया. हे आपलं साबुदाणा वड्याचं पीठ तयार झालं आहे. आता आपलं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्या आकारानुसार गोल गोल छोटे छोटे साबुदाणा वडे आपण तळून घेणार आहोत. खूप छान आणि चवदार आणि चविष्ट लागतात आणि खूप खुसखुशीत होतात साबुदाणा वडे. तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहेत. हे पहा. आणि मस्त आपण शेंगदाणा चटणी बनवलेली आहे. आणि हे पहा, तुम्ही पाहू शकता साबुदाणा वडे खूप आपले असे टम्म मस्त फुगलेले आहेत. खूप छान आणि क्रिस्पी झालेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यात लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
एक पंधरा सेकंद झाले व्हिडिओ.
धन्यवाद.